अरे टुनटुन रे, कशी झाली रे सभा? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेची सभा खूप मोठी झाली म्हणे. आता त्याच्यात नाही काय लय लोक आले होते का रे?
मुंबईत म्हणल्यावर तर काय मराठी माणूस तर येणारच ना रे. लय लोक आले होते म्हणे, सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे म्हातारे पण आले होते रे म्हणे, आणि मोठी सभा झाली म्हणे रे.
अरे पण भाजपवाले तर म्हणतात म्हणे खालीच खुर्च्या गेल्या रे, कोणीच आलं नव्हतं रे.
अरे विरोधी पक्षाचं कामच असते रे, असंच म्हणतात रे. आता भाजपच्या सभेतनी पण खालीच खुर्च्या होत्या म्हणे रे, ते म्हणते ते विरोधीवाले.
अरे पण तुम्हा दोघाले काय करायचं रे?
अरे राज ठाकरे तर म्हणते रे अदानीच्या घशात घातली मुंबई रे.
या दोघा भावाच्या भाषणात तर मला हसूच यायला रे. <laughs>
तू हसू नको रे. अरे राज ठाकरेचे माणसं येतील आणि कार्यकर्ते येतील, तुला झोडपून काढतील रे.
अबे आता कोणीच मारत नाही रे, आता राजकारण चालू आहे रे सध्या. महापौर कोणाचा निवडून आणायचा आणि कोणाचा आणायचा नाही ते ठरवायचं रे.
मला तर वाटते की मराठी माणूस असते त्याला मो- महापौर होते का काय? आता राज ठाकरेचा हो का उद्धव ठाकरेचा हो का मग भाजपचा हो का शिंदेचा हो, कोणाचा जरी झाला तर ते तर पाहिजेत माणूस मराठी माणूसच, मराठी माणूसच तिथला महापौर झाला पाहिजे असं प्रत्येक मुंबईकराला वाटते.
अहो बाबूराव पाटील, तुम्हाला वाटून काय फरक पडते? आता तिथली जनता कोणाला देते ते काय मिळायचं नाही.
आता मला सांग, आपल्याला काय फरक पडते रे? आता आपण हो खेड्यातले माणसं. आता मला सांग, मुंबईत मराठी माणूस मनसेचा येऊ, राज ठाकरेचा येऊ का भाजपचा येऊ का शिंदेचा येऊ, कोणाचा जरी आला तर आपल्याला काय फरक पडते रे?
कसा काही फरक पडत नाही रे बाबुराव पाटील. मला सांगा, मुंबईचं सूत्र मुंबईचे सूत्र जर हलले तर दिल्लीचे सूत्र हलतील, दिल्लीचे सूत्र हलले तर गल्लीचे सूत्र हलतील. म्हणून मुंबईचा माणूस मराठी माणूसच पाहिजेत ना तिथला महापौर. कसा काही फरक पडत नाही रे.
आता मराठी माणूसच पाहिजेत रे, मराठी माणूस मुंबईतला महापौर झालाच पाहिजेत रे.
आपल्या मागं एक भाजपचा कार्यकर्ता आहे का काय रे? ते ऐकायला का काय रे? आपण काय म्हणायला होते?
अरे टुनटुन रे, आपल्याला काही फरक पडते का रे? कोणी येऊ आणि कोणी जाऊ, आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जरी ऐकलं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जरी ऐकलं, आपल्याला काही फरक पडते का रे? पण आपलं तर गप्पा मारायला लागलो रे.
बरं असू रे, आपल्याला काही घेणं देणं नाही रे. पण मला तर वाटते भाजपच्या सभेला कोणीच नव्हतं, सगळ्या खुर्च्या खालीच होत्या असं प्रत्येकाचं मुंबईकराचं म्हणणं आहे. मीडियातून तेच दिसलं का रे?
अरे टुनटुन रे, तू म्हणतो ते बी खरं आहे रे. भाजपच्या कार्यकर्त्यांनं आणि मुख्यमंत्री फडणवीसनं यांनी तर टोलेबाजी सुरू केली. ते म्हणते लावले ते हिलो, लावते लावले ते फोटो असं दाखवत राज ठाकरे काय म्हणले, उद्धव ठाकरे काय म्हणले, विकासाच्या नावावर बोंबाबोंब. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काय म्हणले तेच दाखवण्याचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून झाला. काय रे?
आता राज ठाकरे म्हणतात रे मुंबई मराठी माणसाची, उद्धव ठाकरे म्हणतात रे मुंबई मराठी माणसाची, मग आम्ही कोणाचे रे असं म्हणणारे भाजपचे देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री म्हणतात आम्ही काही बाहेरून देशातून आलो का? आम्ही काही बाहेर राज्यातून आलो का? आम्ही नागपूरचेच, आम्ही मराठीतच हो, आम्ही मराठी माणसाला जपलं, आमचाच मराठी माणूस आहे. तुम्ही काय दिलं रे? आम्ही मराठी माणसाला इथं घर दिलं, रोड दिले, प्लॅटफॉर्म दिला, हवे दिला, रोड दिले, घरकुल दिले, अशा प्रत्येक योजना मराठी मराठी माणसाला दिल्या. तुम्ही काय दिलं रे?
तुम्ही मराठी माणसाला कमी दिलं रे, पण अदानीच्या घशात खूप घातलं रे, असा आरोप राज ठाकरे उद्धव ठाकरे करायले. आता हे काय खरं आहे का रे आणि काय खोटं आहे का रे? तुम्हीच ठरवा रे.
मुख्यमंत्री म्हणते राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी याचे घरं भरले, आतापर्यंत यायची सत्ता, महापौर यायचाच होता, मुंबईतला विकास कुठे गेला रे? असं म्हणणारे राज ठाकरे उद्धव ठाकरे मराठी माणूस राजकारणाच्या वेळेसच दिसते का रे?
पण ही मुंबईतली जनता काही येडी नाही. आता कोणाला मतदान द्यायचं आणि कसं द्यायचं ते द्यायचं ते ठरवणारच आहेत. पण मला सांग, मुंबईतला माणूस डबेवाला असेल, कामगार असेल, माथड माथड कामगार असेल, धोबी असेल, सर्वसामान्य मराठी माणूस असेल, लहान मोठे व्यवसाय करणारा मराठी माणूस असेल, परप्रांतीय असेल, मुंबईतला महापौर हा मराठी माणूसच असला पाहिजे अशी प्रत्येकाची भावना आहे. मग कोण होईल रे?
भाजपवाले म्हणतात मराठी माणूस, शिवसेनावाले म्हणतात मराठी माणूस, राज ठाकरे म्हणतात मराठी माणूस, एकनाथ शिंदे म्हणते मराठी माणूस. मग भांडणं कशासाठी चालले रे? मग प्रत्येकाला जर मराठी माणूस पाहिजे तर मग भाजपवाले जसं राज ठाकरे उद्धव ठाकरे म्हणतात ओपनपणे की मराठी माणूस इथला असला पाहिजे, तसे भाजपचे नेते आताचे मुख्यमंत्री फडणवीस हे काहून म्हणत नाहीत रे?
आता तुम्हीच भांडणं करता का काय रे? मला सांगा, मग राज ठाकरे म्हणतील, उद्धव ठाकरे म्हणतील किंवा भाजपचे नेते म्हणतील मराठी माणूस पाहिजेत, मराठी माणूस पाहिजेत, मग तसं ओपनपणे काहून म्हणत नाहीत रे की मराठी माणूसच इथला महापौर पाहिजेत, परप्रांती पाहिजेत नाही, हिंदी भाषा बोलणारा पाहिजेत नाही, इतर भाषा बोलणारा पाहिजेत नाही, असं स्पष्ट कोणता नेता म्हणते ते तुम्ही ठरवा.
भाजपवाले म्हणतात आम्ही विकास केला, आम्ही विकास केला. मग विकास गेला कुठे? मुंबईतला विकास बाहेर गेला का? इतर राज्यात गेला का? गुजरातला गेला का? इथला अदानी अंबानीच्या घशात गेला का? कुठे गेला? अशी प्रत्येक मराठी माणसाची भावना आहे, इथल्या मुंबईकरांची भावना आहे. मग हिंदी बोलणारा असो, मराठी बोलणारा असो, विकासाच्या नावावर बोंबाबोंब सगळीकडं भ्रष्टाचार, खड्डे, महापूर कोणाचा, भ्रष्टाचार कोणाचा, घरं कोणाचे, विकास कोणाच्या नावाने चालला, घरं कोणाचे भरले गेले, भ्रष्टाचार कोणावर झाला, आरोपी कोणावर होते, मग भ्रष्टाचारी जे काही नेते असतील ते भाजपमध्ये कसे काय रे?
तिघाडी सरकार बिघाडी सरकार असं बोललं जाते. आमच्या विरोधात ही भाषा वापरली जाते. आम्ही आतापर्यंत लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, विकासाच्या नावानं खूप काही कामं केले, विमानतळ आणले, मुंबईत तिसरं विमानतळ आणणार अशा पद्धतीनं आमच्या माध्यमातून वचननाम्यात सांगितलं. तुम्ही काय केलं रे? आतापर्यंत सत्ता मुंबईत तुमचीच होती ना, मग तुम्ही काय केलं रे?
आम्ही मराठी भाषा वाचवली, मराठी शाळा वाचवल्या, शाळा मोफत केल्या, अनेक विकासाचे कामं केले, मुंबईत सुजलाम सुफा सुफलाम केली, अनेक विकासाचे कामं मुंबईत आणले. परं परंतु तुमच्या वाणी बाहेर राज्यात एखाद्या कंपन्या एखाद्या विकासाचे कामं घातले नाही ना रे. हे दोन कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे आहेत माहीत नाही, परंतु विकासाच्या नावानं, कामाच्या नावानं, राजकीय लोकांच्या नावानं खरे बोलतेत. आता हे कोणाला सांगू? भाजपवाल्याला सांगू, शिवसेनेवाल्याला सांगू, राष्ट्रवादीला सांगू, एकनाथ शिंदेला सांगू, कोणाला सांगू? मीच भ्रमात पडलो.
आता ही जनता ठरवेल, मतदान तर होणारच. मग लोक काय म्हणतील, कसे म्हणतील, मतदान कोणाला करणार रे, हे आता काही दिवसातच दिसेल रे. नक्कीच तुम्ही सांगा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ नवीन माहितीशी आपण भेटू.
सभा कोणाची गाजली तेही सांगायला विसरू नका. राज ठाकरेची, उद्धव ठाकरेची गाजली, भाजपची गाजली, एकनाथ शिंदेची गाजली, कोणाची गाजली आणि तुमचं मत काय नक्कीच कमेंट करायला विसरू नका.
कसा वाटला रे व्हिडिओ? नक्कीच कमेंट करायला विसरू नका.